तुमचं लग्न कधी झालं आमच्या गावची यात्रा असती रामनवमी झाली ना हनुमान जयंती झाली की लगेच गाड्या तिसऱ्या दिवशी बरं असं सांगायची पद्धत असते का आपलं लग्न नेमकं झालं कधी ते मग तूच सांगायचं सा ना आधी तूच सांगायचं आधी सा मग सांगते ना मी तुमच्यासारखं नाही मला असं तुडक मुडक माहिती एकवीस मे ला झालं आमचं लग्न किती वर्ष झाली लग्न यांचं आहे ना यांना काहीच लक्षात राहत मी या माणसाला पूर्ण वाईट टाकलेली आहे मला हे नको मी सरळ सांगते ना सोडची ती देऊन टाकले काय गरज आहे फॉर्म्युले मलाच नाही राहायचो तुझ्या काय काय केलं मी मी काय केलं काहीच नाही केलं तोच तर नाही मोठा तोट सगळं तिने सगळं केलं सहित सगळं मी आणतो काय करते घरी फक्त मोबाईल घेऊन बसते नवऱ्याने काय करायचं असतं आणायचंच असतं सगळं काय अरे सुरुवातीला कशी कशी सहन केली मी चहा करता येत होतं तुला हा मग आधी आधीच सांगितलं होतं लग्न व्हायच्या आधी येत नाही मला चहा करता मुशी चहा करता येत मग फसवलं उलटी तिथं सगळे पोहे आमच्या लिखीन केले काय आणलं आमच्या लिखीन केलं आणि तुझ्या सासऱ्यांवर पण आरोल माझ्या आई बाबापर्यंत बोलायचं नाही तुमच्या भाषेत समिती सांगायचं काय असेल ते माझं माझ्यापासून बोलायचं पोहे मी केले नव्हते पण मी वाढून आणले होते दान ना बरोबर आहे का चुकलं मग त्यांच्या घरच्यांनी फसवलं ना मग ही कोणाचे त्यांच्याशी ना ते बघा माझ्या घरच्यांनी फसवलं ना तुम्ही तुमच्या घरच्यांनी मी फसवलं का, का लग्न झाली मला सांगितलं पोरं आमच्या आहे चाळीस पन्नास हजार रुपये पोराला पगार आहे लग्न झालं सहा महिन्यात माणसांनी जॉब सोडली गावाकडे आणून ठेवली मला अरे फसवलं काय तो मी कंपनीत कामाला होतो माझं झालं त्यानंतर माझ्या घरची शेती कोणी करणार मी एक सा। आधी सांगायचं होतं मला लग्न करायचं आधी मी सांगितलं होतं मला रानाकडे राहायचं नाही मला शेतातली काम करायची नाही सांगितलं होतं का नाही तुमच्यामुळे ते करावं लागतं जी तुझं आहे ती माझं आहे हे तुला डोक्यात पाहिजे ना आपण नाणारे खाणारे आपलेच पैसे सगळं आपलंच आहे बरोबर चुकीचं आहे पण आधी खोटं बोलले का नाही माझ्या बरोबर हे माझं बरोबर आहे का नाही हा माणूस दरवेळेस खोटं बोलतो दरवेळेस काही झालं का तेच खोटं बोलतो आता मी काही आहे खोटं वाटत ना बरोबर आहे का चुकलं माझ मला एक सांग तू रानात काम तुला मला नाही करायचं रानात काम मी काय म्हणतो मी मजूर आणून पाहिजे ना मी मग त्यांच्या मीच करायचं असतं कुठं याच्यासाठीच लग्नाच्या आधीच विचारलं होतं शेताकडं गावाकडे राहणारे का शहरात राहणारे तवाले नाक वर करून सांगितलं होतं ना नाही आमच्या पोराला शेती नाही करायची तो सिटीतच राहतो मग त्याचं काय झालं ते फक्त भूषण दाखवायचं होतं लग्न होईपर्यंत दाखवायचं एक आणि करायचं एक हे बघा मला या तटकटीतून राहायचं नाही की माय डॉक्टर इतकं बोर केलेली मी कि मला मलाच पाहिजे मला पण नको नको झालंय मला पण रोजची किटकिट आहे माणसाची हे खोटं बोलणं मला पण सण होतं मॉल मध्ये फिरायला पाहिजे होत पिक्चर बघायला पाहिजे होत हे काय त्याला काय खायचं प्यायचं काम धंदा आहे का नाही मग होता ना जॉब परमनंट का सोडला तू भी शिकली तू भी करायचं काम तू भी कर काम मी माझे माझ्या मनात प्रश्न आलो मला करायचं का मी सांगितलं होतं मी जॉब करणार नाही तेव्हा आता हा म्हणले होते लेवर तोंड घेऊन बघा मला ह्याच्या मुळे मी बोलायचं नाही मी काय बोलू काय बोलू आता नाही बोलायला पाहिजे ना समोर नाही बोलायला तर काय बोलणार तुम्ही माझं चुकलंच नाही कुठं म्हणजे तुम्ही नेमकं किती दिवसापासून भांडताय भांडायला काय तिला निमित्त लागते का खपरा तोंड असतं ती एक वेळ फुटला असतं ही फुटाना बी फुटाना बी तर पुन्हा कधी माझं तोंड फुटन हे का नाही कधी मी जाईन तेच म्हणते मला सोडशी ती द्या नाही राहायचं मला या माणसात मी माझी एकटी राहते सुखी आणि मला सांगा लेकरा बाळाचा विषय होता आम्हाला पाहुणे रावणे नाव ठेवायला लागले माझ्यात दम नाही म्हणायला लागले ह्या बाईने ह्या बाईने बाई विचार करा पाहिजे मी म्हणलं आपण नाही ना डॉक्टर कडजो तिचं वेळ तयार नाही तुमचं तुम्ही जा बरं दत्तक घेऊ त्याच बी नाही असलं पाहिजे ना हे बघा मी मेंटली प्रिपेअर नाही आणि ह्या माणसाचं काय खरं नाही मेंटली प्रिपेअर हा विषय येत नाही ती पूर्ण मेंटल आहे मी मेंटाल ना तुम्ही माझा पुढचे शब्द एक एकदान करता येत ना ते तुम्ही कोणता शब्द पाळालाय आतापर्यंत ते सांगा मला म्हणजे तुला लग्न झाल्यावर फोडासारखी जपण फोडा फुटका मनी नाही माझ्या काय फोड आलंय आता काम करून करून माझं वजन वाढलं वजन वाढलं तुम्ही खायला काय देवा देल पाहिजे काहीतरी का पाणी पाण्यावर ठेवायचं आता तुमचं वजन वाढलं तुमची माई कुठून जपते का नाही जपते म्हणून तुम्ही अशा माझ्या मैत्रिणीचे आहेत ना इतके फिट आणि फाईन माझा नवरा काय सुटली तोंड कसं झालंय आणि मला लाज वाटते यांना चार चौघात न्यायची का हाय का नाही आधी लय चिकले होते दिसायला मला काय माहितीये असं होणार आहे तुमचा इकडून सुटन आणि तिकडून सुटन लागले सांगायला जोडी तरी शोधते का आपली मी ड्रेसवर तुमच्या बरोबर आले तर काय म्हणते बहीण घेऊन फिरतोय तुझी एवढा त्रास होतो ना येऊत नको ना माझ्यावर आपला मी एकटाच जाईन मित्रांच्या जा। जा। या साहेबांना विचार तुमच्या बायकोन तुम्हाला सोडलं एवढं झालं तरी काय केलं तुम्हाला सगळं चाललं व्यवस्थित माझं लग्न व्हायचं आहे अजून लग्न व्हायचंय नका तुम्ही एकटे राह ही अशी कटकट येणार असेल तर काय करायचं लग्न करून तरी शब्द पलटू जर असेल ना तर लग्न करू नका एखादीच वाटोळ करू नका मी शिस्तीत सांगून ठेवते जर तिचं वाटोळ केलं तर ह्या माणसानी मला सांगा तुमचं लग्न नाही व्हायचं ना तुमचं वय झालं माझं कमी वाट लग्न करून दिलं घरच्यानी मी कंपनीत होत ही फक्त माझ्या पैसे कडून माझ्याकडे बघून आली आणि आता अशी नकरी करायला नाही मी आधी सांगितलं नाही आता नखरे वाटते मला पण करायचे मी काय कोणाच्या बंधनात राहायला मोकळी नाही मला राहायचं मी तशीच राहणार माझं काय चुकलं का बायकांनी बंधनात राहायचं काय बरोबर आहे का चुकलं माझं बरोबर आहे त्यांच्याकडे सुद्धा शब्द नाही बोलायला डोकं आहे ना तुम्हाला सांगतो अजिबात मला जपलेलं नाही नवरा म्हणून अजिबात किंमत नाही माझी मला नाही राहायचं मला पण बायको म्हणून किंमत नाही मला पण या माणसा बरोबर नाही एक काम करा तुमचं यानं पहिलं घटस कोण घेऊन तुम्ही मोकळे व्हा पण एक कोर्टात जर गेलो को ना तुमची भांडण बघून जज सुद्धा याडा होईन तुम्हाला काय काय पण जजला पण बायको असेल ना त्याला पण कळत ना त्याच्या स्त्री आता ना आणि जज जर लेडीज असेल मग त्यांना पण व्यथा असतील ना नवऱ्याची जातच अशी असतील सगळे नवरे सारखे ती पण बिचारी वाईटली असेल जर ते लेडीज असतील ना जज कोण असतील का त्यांचं पण जर त्यांचा नवरा असा दल बदलू असला आता काय करायचं दोन अर्ज लिहून देतो मी सहा महिने वेगळं राहा सहा महिने वेगळं राहायला तुमचा घट्टरी मीच मेस राह मेच मेच खातो कुठेतरी काय खातो तू काय येतच नाही तुला तर काही खायचं दिलतंय तुमच्या दोघांचा अर्ज लिहितो मी आणि तुम्ही आजपासून वेगळं राहा सहा महिने कस तरी काढून घराबाहेर काढा मला तिच्या पैसे तुम्ही तिच्याकडे सोड चिठ्ठी होत नाही तर मी काय घराच्या का बाहेर जाणार नाही मी कस काय जाऊ बरोबर आहे का नाही नाव तू ह्याच लागणार मी नाही जाणार बरं येऊ का चला